हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दिवाळी खूपच जवळ आलेली आहे आणि त्यासाठी आपण आता घराची क्लिनिंग करायला सुरुवात केली. तर आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे सोफा क्लिनिंगची. तर तुम्ही बघू शकता इथं आमचा जो सोफा आहे तो किती खराब झालेला आहे. म्हणजे जर घरात लहान मुलं असली तर ती पाणी प्यायला, काही खायचं असलं तर ते सोफ्यावर जाऊन बसतात आणि लहान मुलं असल्यावर ते खाली सांडतातच. मग ते दूध असो किंवा खायचं काही पदार्थ असो. तर बघू शकता इथं काही डाग पडलेले आहेत आणि ते असे काढले तरी पण निघत नाही आहे आणि खूप सारी धूळ पण अशी जमा होते. तर त्यासाठी मी आता आज एक लिक्विड तयार करणार आहे, ते तुम्हाला पुढे शेअर करतेच. तर बघू शकता आपण जेव्हा आपण असा हात सोफ्यावर मारतो तेव्हा बारीक अशी धूर बाहेर पडते. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी पहिले एका कोरड्या रुमालाने पूर्ण सोफा जो झटकून घेणार आहे, जेणेकरून जी पण तिथं बारीक धूर असेल निघण्यासारखी तेवढी निघून जाईल. आणि त्यानंतर मग आपण जे लिक्विड बनवणार आहोत ते त्याच्याने पुसून घेऊ. सोफ्याचे जे काही कोपरे वगैरे असतात तर त्यांच्यामध्ये अशी बारीक धूर साचलेली असते आणि ती आपल्याला काढता येत नाही. तर मी एक चमचा घेतलेला आहे आणि त्याला असं रुमाल हे करून गुंडाळून घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने मी जी बारीक धूळ आहे ती काढून घेते. तर बघू शकता त्या रुमालाला लागून लगेच धूळ बाहेर निघते. तर अशा प्रकारे मी चारही बाजूंची जी धूळ आहे सोफ्याची ती काढून घेतलेली आहे. धूळ किंवा खाताना काहीतरी असं मुरमुरे वगैरे काहीतरी खाद्यपदार्थ असतात ते पण तिथं अडकून बसतात, केस असतात, तर ते पण असं क्लीन केलं तर निघून जातं. तर बघू शकता तुम्ही मी कापडने पुसल्यावर किती म्हणजे थोडाफार स्वच्छ झालेला आहे. तर आता लिक्विड मी तयार करून घेते ते पुसण्यासाठी. तर थोडं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, त्यात मी थोडा खायचा सोडा घालते लिक्विड डिटर्जंट घालते अर्धा चमचा आणि त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेते. तर त्याच लिक्विडमध्ये आपल्याला एक रुमाल आहे तो भिजत घालायचा आहे 5 ते 10 मिनटं. आणि बघू शकता हे असं एक भांडं आपल्याला घ्यायचं आहे किंवा एक प्लेट पण आपण साधी घेऊ शकतो. तर मी तो रुमाल भिजायला घातला होता, आता त्याला पिळून घ्यायचा आहे. तर त्याला चांगला कोरडा असं पिळून घेणार आहे आणि ती जी प्लेट होती त्याला असं कवर करून घ्यायचं आहे. व्हिडिओ जसं दाखवला आहे त्याप्रमाणे कवर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कवर करून आपण वरच्या साईडने असं पॅक पकडून घ्यायचं आणि याच्याने आपण सोफा पुसून घ्यायचं. तर अशा प्रकारे सोफा आहे जो आपल्याला पुसून घ्यायचा आहे. तर जी पण काही धूळ जमा झालेली असते ती कोरड्या कापडने किंवा असं ब्रशच्या साहाय्याने निघत नाही, ती असं ओला कापडने आणि जे लिक्विड आपण तयार केलेलं आहे त्याच्याने काढून घ्यायची आहे. जी पण धूळ असते ती सगळी निघून त्या रुमालात जमा होते आणि सोफा अगदी एकदम स्वच्छ होतो. तर मी आता सोफा सगळ्या साईडने पुसून घेते, जेणेकरून जी पण धूळ असेल बारीक ती सगळी निघून जाईल. तर तुमचाही सोफा असा झालेला असेल, खराब धूळ झाला असेल तर तुम्ही असं स्वच्छ करून घेऊ शकता घरच्या घरी. म्हणजे सोफा एकदम नव्यासारखा दिसेल आणि आपल्याला पण बसायला फ्रेश वाटेल. तर मी सोफा मागच्या साईडला पण थोडी धूळ वगैरे होती म्हणून थोडा सरकून घेतला आहे आणि मागची साईड पण ती पुसून घेते. तर हा सोफा पुसल्यानंतर थोडा वेळ फॅनच्या खाली थोडा ओलसरपणा असतो तो तेवढा सुकून घ्यायचा आहे. आणि जर क्यूब असतील तुमच्याकडे तर क्यूब पण अशाच प्रकारे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. जे लिक्विड आहे त्याच्याने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या क्यूबमधून पण जी धूळ वगैरे असेल ते निघून जाईल. त्याचप्रकारे जे बेडच्या मागे हेडरेस्ट असतं ते पण आपण अशाच प्रकारे स्वच्छ करून घेऊ शकतो. तर तुम्हाला माझी आजची ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आता फायनली माझा सोफा क्लीन झालेला आहे आणि एकदम स्वच्छ वाटतोय, तर बघू शकता तुम्ही. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.